हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
येत्या 2 सप्टेंबरला वार आहे सोमवार आणि या दिवशी आलेली आहे सोमवती अमावस्या. जेव्हा अमावस्या ही सोमवारी येते तेव्हा त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. तर या सोमवती अमावस्येला पिठोरी अमावस्या, दर्श अमावस्या, त्याचप्रमाणे श्रावणी अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. तर या दिवशी श्रावणातील शेवटचा दिवस आहे आणि याच दिवशी आलेली आहे ही अमावस्या. तर तब्बल 71 वर्षानंतर हा अत्यंत दुर्मिळ योग जो आहे तर तो आलेला आहे. तर या दिवशी आलेला आहे आणि त्यामुळे या अमावस्येचं महत्त्व हे अधिक पटीनं वाढलेलं आहे. तर सोमवती अमावस्येला धार्मिक दृष्टिकोनातून खूप महत्त्व दिलं जातं आणि या दिवशी शिव आणि पार्वती यांची एकत्रित पूजाही केली जाते. त्याचप्रमाणे या दिवशी पितरांची सुद्धा पूजा केल्यामुळे अनेक विविध लाभ जे आहेत तर ते आपल्याला होत असतात. त्याचबरोबर या दिवशी ज्या सौभाग्यवती स्त्रिया असतात तर त्या व्रत करून शिव पार्वतीची पूजा करून अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी प्रार्थना करत असतात. त्याचप्रमाणे सोमवती देवीकडून सौभाग्य टिकून राहण्यासाठी आणि घरामध्ये सुख, शांती, आनंद कायम राहावा यासाठी आशीर्वाद मागत असतात आणि म्हणूनच या सोमवती अमावस्येला आणि व्रताला सुद्धा खूप महत्त्व दिलं जातं. त्याचबरोबर या दिवशी दान केल्यामुळे दुप्पट फळ सुद्धा आपल्याला प्राप्त होतं. तर सोमवती अमावस्येच्या दिवशी दानाव्यतिरिक्त स्नान आणि तर्पण या दोन्ही गोष्टींना सुद्धा विशेष महत्त्व आहे. त्याचबरोबर या सोमवती अमावस्येच्या दिवशी काही महत्त्वाचे नियम सुद्धा पाळले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अत्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करणार आहे. तर आपल्याला या सोमवती अमावस्येच्या दिवशी कोणी कितीही आग्रह केला, कोणी कितीही फुकट दिलं तरी सुद्धा तुम्हाला हे चुकून 2 पदार्थ खायचे नाही आहेत. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये चुकून सुद्धा तुम्हाला या 3 भाज्या बनवायच्या नाही आहेत आणि घरामध्ये चुकून सुद्धा या वस्तूंची खरेदी करायची नाहीये, नाहीतर आयुष्यभर तुम्हाला या गोष्टीचा पश्चाताप होईल. घरातून लक्ष्मी काढता पाय घेईल आणि घरामध्ये गरिबी, दुःख, अडचणी आल्याशिवाय राहणार नाहीत. आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला काही महत्त्वाचे नियम जे आहेत तर ते आवर्जून पाळायचे आहेत. तर आता असे कोणते नियम आहेत आणि कोणत्या वस्तू आहेत ज्याचं आपल्याला सेवन करायचं नाहीये आणि कोणत्या वस्तूंची खरेदी आपल्याला करायची नाहीये याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही.
तर पहा, आता अमावस्या म्हटलं की बरेच जण घाबरतात. अमावस्या हा दिवस वाईट आहे असं बऱ्याच जणांना वाटतं आणि या दिवशी वाईटच गोष्टी घडतात असं सुद्धा बऱ्याच जणांचा समज असतो. पण अमावस्या हा दिवस वाईट नसून अतिशय महत्त्वाचा असा दिवस मानला जातो आणि या दिवशी आपण माता लक्ष्मी सोबतच पितरांची सेवा, तर्पण, दान करत असतो. तर अमावस्येच्या दिवशी वाईट शक्तींचा प्रभाव हा इतर दिवसांपेक्षा खूप जास्त प्रमाणात जागृत असतो आणि त्यामुळे या दिवशी जे तांत्रिक क्रिया करणारे लोक असतात तर ते तांत्रिक क्रिया करत असतात आणि त्यामुळे इतर लोकांवरती सुद्धा त्याचा वाईट परिणाम जो आहे तर तो होत असतो आणि म्हणूनच हा दिवस आपल्याला वाईट वाटत असतो. तर या दिवशी अनेकांच्या आयुष्यामध्ये अडचणी सुद्धा सुरू होतात. अमावस्येचा वाईट परिणाम हा सर्वात जास्त पाण्यावरती पडत असतो आणि म्हणूनच समुद्राला सुद्धा भरती ओहोटी जी आहे तर ती येत असते. तर आपलं मानवी शरीर सुद्धा 70% हे पाण्याने भरलेलं असतं आणि म्हणूनच याचे वाईट परिणाम जे आहेत तर ते मानवी जीवनावरती सुद्धा होत असतात. आणि जर आपण या काही महत्त्वाच्या गोष्टी पाळल्या, काही नियमांचं पालन जर केलं तर आपल्यासोबत या गोष्टी ज्या आहेत तर त्या घडत नाहीत. तर पहा, या दिवशी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे, तर बाहेरच्या एखाद्या व्यक्तीने किंवा तुमच्या एखाद्या मित्राने या दिवशी तुम्हाला पांढऱ्या रंगाची मिठाई किंवा पांढऱ्या रंगाचे पेढे किंवा पांढऱ्या रंगाचा एखादा पदार्थ खायला दिला तर तो चुकून सुद्धा तुम्हाला खायचा नाहीये. कारण पांढऱ्या वस्तूंमध्ये लवकर तांत्रिक क्रिया ज्या आहेत तर त्या होत असतात आणि बऱ्याच वेळेला आपले मित्रच आपले शत्रू असतात आणि आपल्यासमोर ते खूप चांगलं बोलतात पण आपल्या मागूनच ते वाईट कसं होईल याचा सुद्धा प्रयत्न करत असतात. आणि म्हणूनच अमावस्येच्या दिवशी तुमच्यावरती या प्रकारचे प्रयोग जे आहेत तर ते करू शकतात. आणि म्हणून या दिवशी जर तुम्हाला अशी एखादी व्यक्ती वाटत असेल जी तुमच्या खूप जवळची आहे पण ती तुमच्यासाठी चांगली नाही किंवा तुमच्याबद्दल चांगले विचार करत नाही, तर या व्यक्तीकडून कुठलेही पदार्थ किंवा वस्तू ज्या आहेत तर त्या चुकून सुद्धा घेऊ नका. त्याचबरोबर या दिवशी जर तुमच्या घरामध्ये दह्याचं सेवन सुद्धा तुम्हाला करायचं नाहीये, या दिवशी दह्याचं सेवन करणं हे संपूर्णपणे वर्ज्य मानलं जातं. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी घरामध्ये वांग्याची भाजी, लाल भोपळ्याची भाजी, कोबीची भाजी या भाज्या सुद्धा ज्या आहेत तर त्या आपल्याला चुकून सुद्धा बनवायच्या नाहीयेत. तर या दिवशी तुम्हाला ज्यांना व्रत नाही तर अशाने या चुकून सुद्धा भाज्यांचं सेवन करू नका आणि अमावस्येच्या दिवशी या भाज्या घरात मध्ये बनवणं त्याचप्रमाणे खाणं हे संपूर्णपणे वर्ज्य मानलं जातं. त्याचबरोबर या अमावस्येच्या दिवशी जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीने लवंग किंवा हिरवी वेलची किंवा विड्याचं पान यासारख्या वस्तू जर खायला दिल्या तरी सुद्धा त्या तुम्हाला खायच्या नाही आहेत, कारण या वस्तूंमधनं सुद्धा तांत्रिक क्रिया ज्या आहेत तर त्या लवकर होतात आणि त्यामुळे या दिवशी तुम्हाला शेजारच्यांनी किंवा कोणी जरी खायला दिलं तर चुकूनही तुम्हाला त्याचं सेवन करायचं नाहीये. जर काही हे पदार्थ जे आहेत तर ते आपल्याला खायच्या नाही आहेत आणि या काही भाज्या आहेत तर त्या आपल्याला आपल्या घरामध्ये बनवायच्या नाही आहेत. त्याचबरोबर या सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्याला काही वस्तू ज्या आहेत तर त्या सुद्धा आपल्या घरामध्ये आणायच्या नसतात. जसं की पहा, या दिवशी पीठ जे आहे तर ते घरामध्ये आणलं जात नाही, मीठ सुद्धा घरामध्ये आणलं जात नाही. आणि असं म्हणतात की जर आपण या सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये मीठ आणि पीठ आणलं तर पितरांना समर्पित होत असतं आणि त्यामुळे या दिवशी पिठाची किंवा मिठाची खरेदी करू नये.
जर तुमच्या घरामध्ये पीठ संपत आलं असेल, मीठ संपत असेल तर तुम्हाला अमावस्येच्या आधीच तुमच्या घरामध्ये पीठ आणि मीठ हे खरेदी करून आणायचं आहे. अमावस्येच्या दिवशी तुम्हाला पीठ हे घरामध्ये आणायचं नाहीये आणि मीठ सुद्धा खरेदी करायचं नाहीये. त्याचबरोबर या दिवशी आपल्या घरामध्ये झाडूची खरेदी सुद्धा करून आणायची नसते. अमावस्येच्या दिवशी देवीचं पूजन केलं जातं आणि त्यामुळे या दिवशी घरामध्ये नवीन झाडू केरसुणी आणू नये असं सांगितलं जातं. तर या दिवशी नवीन केरसुनी विकत घरी आणल्यामुळे देवी लक्ष्मी ही नाराज होते आणि तिचा नकारात्मक परिणाम हा आपल्यावरती होत असतो आणि म्हणूनच तुम्हाला चुकून सुद्धा या दिवशी झाडूची खरेदी करायची नाहीये. त्याचबरोबर या दिवशी शुभ कामासाठी जे पूजेचं साहित्य असतं तर ते सुद्धा खरेदी करायचं नसतं. म्हणून जर तुम्हाला श्रावणाच्या सोमवारी पूजा करण्यासाठी काही साहित्य लागणार असेल तर ते तुम्हाला आदल्या दिवशी आणून ठेवायचं आहे. असं म्हटलं जातं की अमावस्येच्या दिवशी कधीही पूजेच्या वस्तू या खरेदी करू नये. म्हणून तुम्हाला जी काही फुलं लागणार आहेत, पानं लागणार आहेत किंवा इतर ज्या काही वस्तू लागणार आहेत तर त्या तुम्हाला आधी किंवा आदल्या दिवशी आणून ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर या सोमवती अमावस्येच्या दिवशी सांगितल्याप्रमाणे कणिक धान्य हे सुद्धा घरामध्ये आणू नये. जसं की धनधान्य यांचा संबंध हा लक्ष्मी देवीशी असतो आणि त्यामुळे पितृदोष हा लागू शकतो. तर अमावस्येच्या दिवशी धान्य आणल्यामुळे त्याचा लाभ आपल्याला मिळत नाही आणि ते धान्य सुद्धा पितरांना समर्पित होतं आणि त्यामुळे या दिवशी आपल्याला धान्य जे आहे तर ते सुद्धा खरेदी करायचं नाहीये. त्याचबरोबर या दिवशी दानाला आणि स्नानाला सुद्धा खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी अनेक जण पवित्र नदीवरती स्नान करून दान करत असतात. अमावस्येच्या दिवशी जर तुमच्याकडे कोणी दान मागायला आलं तर त्या व्यक्तीला थोड्याशा मिरच्या, तेल, मीठ हे जे आहे तर ते आवर्जून दान करा. या दिवशी हे दान केल्यामुळे पितृ आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात. कितीही प्रकारचा तुमचा मोठा पितृदोष जरी असेल किंवा कितीही प्रखर पितृदोष जरी असेल तरी सुद्धा तो नष्ट होतो. तर असे काही महत्त्वाचे नियम हे तुम्हाला येणाऱ्या श्रावण महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच सोमवती अमावस्येला आवर्जून पाळायचे आहेत. तर चला, झालेली सेवा ही मी महादेवांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.